जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका घेण्याचा, एक महिन्याच्या आत त्यावर निर्णय घेण्याचा जो आदेश काढला त्याला आता एक महिना लोटला आहे. पण अद्यापही त्या निवडणुकीच्या अनुषंगानं केवळ हालचाली दिसत आहेत, पण तुर्तास कुठेही काहीही झालेलं नाही. आणि त्याच निवडणुकीच्या निमित्तानं जे राज्यात कोणी म्हणतो भूकंप येणार, कोणी म्हणतो काही होणार, हे असे अनेक मुद्दे उपस्थित होत आहेत. आणि त्या मुद्द्यातून भारतीय जनता पक्ष कसं विचार करत आहे याचा या व्हिडिओतून घेतलेला आढावा आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तेव्हा वळू मुख्य मुद्द्याकडे. भारतीय जनता पक्ष जेव्हा जेव्हा निवडणुका येत घ्यायच्या असतात त्या त्यावेळी त्या त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे याचं नेहमी अवलोकन करत असतं. तिथली स्थिती आपल्याला अनुकूल आहे का, की काही करावं लागेल, या विचारामध्ये सतत भारतीय जनता पक्ष असतो. भारतीय जनता पक्ष हा चोवीस तास निवडणुकीच्या भूमिकेत असतो. पंतप्रधानापासून ते खालच्या स्तरापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये निवडणुका असतात. आणि त्याच अनुषंगानं भारताचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर दोन दिवस येऊन गेले आणि त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, मंत्र्यांना असे आदेश दिले की राज्यात ज्या नगरपालिका, नगरपरिषदा आणि महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका घ्यायच्यात तेव्हा आपली चाचपणी करा, आपण कुठपर्यंत आहेत, आपली स्थिती काय आहे याचा अहवाल तुम्ही दिल्ली दरबारी सादर करा. आणि त्या अनुषंगानं मग भारतीय जनता पक्षानं आपली तयारी सुरू केली. तसा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी सर्वे केला, पण त्यातले त्यात सर्वात महत्त्वाचा सर्वे म्हणजे मुंबईचा सर्वे. आणि मुंबई महानगरपालिका ताब्यात घेणं हे भाजपाचं पहिलं टार्गेट आहे.
कारण दिल्लीमध्ये सत्ता त्यांची आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता त्यांचीच आहे, मुख्यमंत्री त्यांचाच आहे. आणि आता त्यांचं स्वप्न आहे मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात घेणं. कारण मुंबई नगर महानगरपालिका म्हणजे एका राज्याच्या बजेट एवढं बजेट एकट्या मुंबई नगर महानगरपालिकेचं आहे. अशा वेळी त्यांनी भाजपचा अंतर्गत सर्वे केला. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेसच त्यांनी प्रभाग रचना बदलली. एरवी इतरत्र एका प्रभागामध्ये दोन वार्ड येतात, पण ती रचना बाजूला करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागामध्ये दोनशे सत्तावीस वार्ड स्थापित केले. म्हणजे एक प्रभाग आणि एक वार्ड अशी तिथली रचना आहे आणि आपल्याला अनुकूल असे वार्ड आणि प्रभाग त्यांनी बनवले. त्यामध्ये त्यांना त्यांचा बालेकिल्ला असणारे जवळपास सत्तर बहात्तर प्रभाग येतात. मग तिथे गुजराती असतील, परप्रांतीय असतील किंवा जैन, मारवाडी, ब्राह्मण असा समाज असेल, असे ते सत्तर बहात्तर प्रभाग आहेत. अशा वेळी दोनशे सत्तावीस प्रभागाच्या जेव्हा मागच्या वेळी निवडणुका झाल्या त्यावेळी अखंड शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या आणि भारतीय जनता पक्षाला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या आणि उर्वरित जागा मग राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसला एखादी मिळाली असेल किंवा अन्य रिपाई गट, अपक्ष अशा झाल्या होत्या. पण यावेळेस ज्यावेळेस अमित शहा आले त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी एकशे सात जागांची मागणी केली. तेव्हा खरंच दोनशे सत्तावीसपैकी एकशे सात जागा एकनाथ शिंदेला मिळतील का? दोनशे सत्तावीसमधून एकशे सात जागा जर गेल्या तर एकशे वीस जागा राहतात. मग एकशे वीस जागांपैकी रामदास आठवले गट असेल, अन्य मित्रपक्ष असतील, या सर्वांना देऊन भाजपकडे शंभर तरी जागा राहतील का? आणि मग जर भाजप नव्वद किंवा शंभर जागावर, आणि त्यातले त्यात सांगायचं विसरलं, सॉरी, एन सी पीचा अजित पवार राष्ट्रवादी गट यांना दहावीस तर जागा सोडाव्या लागतील ना. मग अशा वेळी भारतीय जनता पक्षाला पंच्याहत्तर ऐंशी जागावर समाधान मानावं लागेल आणि मग सत्ता कशी हस्तगत करता येईल? या विवंचनेतून त्यांनी ठरवलं होतं की या निवडणुका स्वबळावर लढवायच्या. पण जेव्हा भाजपचा अंतर्गत सर्वे आला त्यावेळेस असं समजतंय की जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपला बहुमत काठावर मिळेल, बहुमत काठावर मिळेल तेव्हा भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा ह्या निवडणुका महायुती म्हणून लढवायच्या असा निर्णय घेतलेला आहे. अशा वेळी आता एकनाथ शिंदेंचे विधानसभेपासूनचे रुसवे फुगवे आहेत. त्यांना मुख्यमंत्री केलं नाही, त्यांना गृहमंत्री केलं नाही, अजूनही त्यांना म्हणावे अशी खाती मिळालेली नाहीत. तेव्हा एकनाथ शिंदे काय करतील? किंवा एकनाथ शिंदेंच्या ज्या नाड्या बी जे पीनं आवळलेल्या आहेत किंवा फडणवीसांच्या हातात आहेत, त्यामुळे गपगुमान एकनाथ शिंदे दिल्या तेवढ्या जागा घेतील का? हा यक्ष प्रश्न आहे. पण जरी महायुती अखंड लढली तरी देखील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले आणि त्यात साथ शरद पवारांची राहिली तर मात्र महायुतीला ठाकरे ब्रँड हा महागात पडणार आहे आणि मुंबई ना महानगरपालिका ही ठाकरे ब्रँडचीच असणार आहे. यावर आपणास काय वाटतं? भारतीय जनता पक्ष कुठले स्ट्रॅटेजी आखेल, कुठलं धोरण आखेल, एकनाथ शिंदेंना कसं गपगुमान केलं जाईल आणि कसं जागा वाटप होईल, का स्वबळावर भारतीय जनता पक्ष निवडणुका लढवेल, हे आपण कमेंट करून कळवावं. आमच्यापर्यंत जी माहिती पोहोचली त्यानुसार आता महायुती ही स्वबळावर निवडणुका लढवणार नाही, तर तिन्ही पक्ष मिळून निवडणुका लढवणार, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यास जमा आहे. कारण खुद्द उद्धव ठाकरे आणि खुद्द राज ठाकरे यांनीसुद्धा सांगितलं की खालच्या पदाधिकाऱ्यांनी बोलण्यापेक्षा योग्य त्यावेळी योग्य ती बातमी आम्ही देऊच. तेव्हा मित्र हो, तुम्हास या महानगरपालिकेच्या निवडणूकमध्ये काय होईल यावर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.